या तयार केलेल्या खताचा वापर जर जास्वंदच्या झाडाला खत म्हणून केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईलच, पण झाडावरची जी उमललेली फुले आहेत ती देखील मोठ्या आकाराची होऊन फुलांचा रंग देखील गडद होण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्यापासून खत कसे तयार करायचे आणि झाडाला त्याचा खत म्हणून कसा वापर करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये झाडावरती कीड ही लवकर लागते, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता पावसाळ्यामध्ये झाडांची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. मात्र पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये ओलावा, दमटपणा असल्यामुळे झाडावरती कीड देखील ही लवकर लागते. त्यामुळे झाडाला खते देण्याबरोबरच वेळोवेळी कीटकनाशक फवारणे देखील हे तितकेच महत्त्वाचे असते. त्याचबरोबर कुंडीतील मातीमध्ये हा पाऊस जास्ती झाला तर पाणी साचणे, मातीमध्ये कीड, बुरशी लागणे यासारख्या देखील ह्या समस्या निर्माण होतात. तर त्यासाठी वेळोवेळी कुंडीला आपण जे ड्रेनेज होल केलेले असतात ते देखील हे चेक करावे. जर ते माती खड्यामुळे जाम झाले असतील तर ते खिळ्याच्या किंवा काठीच्या साहाय्याने हे मोकळे करावे, म्हणजे कुंडीतील या मातीमध्ये हे पाणी साचून राहणार नाही. पाणी साचल्यामुळे झाडाच्या मुळ्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हे हळूहळू खराब होते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे महत्त्वाचे काम करणे हे आवश्यक असते. आता आपण जास्वंदच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे ह्या कांद्याच्या साली आहेत. कांद्याच्या साली ह्या झाडांना फुले येण्यासाठी हे अत्यंत फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये हे potassium, phosphorus, sulphur, zinc, magnesium यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण खत म्हणून केला तर झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागतात. त्याचबरोबर झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या मोठ्या आकाराच्या होतात. उमललेल्या फुलांचा रंग देखील हा गडद होण्यासाठी या कांद्याच्या सालीचा खूप चांगला असा हा फायदा होतो. कांद्याच्या साली ह्या खत म्हणून जसे काम करतात तसेच याचा कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. आता या कांद्याच्या सालीपासून खत तयार करण्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये हव्या तेवढ्या घेऊन त्या 2 दिवसासाठी अशा प्रकारे ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. 2 दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा पाण्याचा रंग हा बदललेला हा दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार होईल. आता हे जे आपण तयार केलेले कांद्याच्या सालीपासून जे पाणी आहे त्याचा वापर देखील झाडाला असाच डायरेक्ट न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच या पाण्याचा वापर आपण खत म्हणून झाडाला करणार आहोत. आता हे जे तयार केलेले पाणी आहे याचा वापर आपण कीटकनाशक म्हणून देखील हा करणार आहोत. तर त्यासाठी हे जे पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, कारण याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. जेव्हा आपण झाडावरती या पाण्याचा स्प्रे करतो तेव्हा मात्र पाण्याचे प्रमाण हे वाढवून घ्यायचे, म्हणजे जर 1 मग हे पाणी असेल तर त्याच्यामध्ये 2 ते 3 मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच त्याचा स्प्रे हा आपल्याला झाडावरती हा करायचा आहे. इतर फुलांच्या झाडांच्या तुलनेत जास्वंदच्या झाडावरती कीड ही लवकर लागते, त्यामध्ये पांढरा मावा हा तर जास्त प्रमाणामध्ये हा पाहायला मिळतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच जास्वंदच्या झाडावरती हा कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा हा फवारा करावा, म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही आणि झाडाची वाढ ही चांगली होईल. आता आपण हे जे कांद्याच्या सालीपासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपण हा लिंबाचा रस देखील हा टाकणार आहे. जर 1 लिटर हे कांद्याचे पाणी असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 2 ते 3 थेंब एवढाच हा लिंबाचा रस हा टाकायचा आहे. लिंबाचा हा जो रस आहे ते कुंडीतील माती ही ॲसिडिक बनवण्याचे काम करत असते आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते. तर अशा प्रकारे ह्या कांद्याच्या पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाची जर एक कुंडी असेल तर त्याच्यामध्ये फक्त 1 मग एवढाच या खताचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे कांद्याच्या सालीचे पाणी, लिंबाचा रस याचा वापर जर जास्वंदच्या झाडासाठी खत म्हणून केला तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.